नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह परिवार पुरस्कारच्या रेड कार्पेटवर मी आता आहे आणि yed lagla premacha ही टीम इथे आली आहे. सेटवर असं असतं, अरे अरे सीन आहे, अरे हा सीन आहे, आता आता ब्रेक आहे, पण इथे मस्त निवांत आलेलं बघून मलाही खूप छान वाटतंय आणि किती सुंदर दिसतं. खरं तर आज ही मिस फायर नाही, सगळेच ऑन फायर दिसत आहेत. कसे आहात?
जलवा.
Thank you. एक नंबर, मजेत, जबरदस्त.
मज्जेत, खूप एक्सायटेड. आणि आत्ता तू म्हणालीस तसं आम्ही वेळ काढून आलो आहे मुद्दाम. आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आज आपण लवकर आणि वेळेच्या थोडं आधी किंवा वेळेत पोहोचूया, सो that सगळ्यांना इंटरव्ह्यूज देता येतील. नाही तर घाई गडबडीत असं कोणाला वाईट वाटतं किंवा आम्हाला रादर जास्त वाईट वाटतं की अरे हे तीन चार इंटरव्ह्यूज राहिले किंवा ह्यांच्याशी बोलणं राहिलं, संवाद साधणं राहिलं. पण आज छान वाटतंय, आज सगळे आहेत आणि आज सगळ्यांना इंटरव्ह्यूज देणार आहोत आम्ही.
बरं राया, तुझे फॅन्स इतके आहेत ना, म्हणजे तुझा जो लुक मालिकेतला इतका एन्जॉय करतात, मला असं वाटतं की हा लुकही सगळ्यांना आवडणार आहे. ह्याच्या मागचा थॉट मला काय सांग?
थॉट खरं तर पहिलं all credit goes to Tanmay. आणि माझा हा थॉट त्याला होताच की बाय आपने इतनी आपण एवढी मेहनत केली, फिटनेस दिसली पाहिजे. आणि मुळात मला गरम खूप होतं. <laughs> सो लास्ट टाइम जे काय मी गणपतीच्या ह्याच्यात असं जे काय घालून आलो होतो, मी जाताना असं होतं पाठीमागे होतं पूर्ण ओलं झालं होतं. सो आज एकदम आता काही नाही, फुल एकदम ए सी, फुल हवा, मला जास्त गरम नाही होतं. आणि मुळात
हा ना, खरं तर अ, सूरज हुआ मध्यम मध्ये शाहरुख होता ना, तसा दिसतोय एकदम.
सो आणि हे स्किन टच जरा आहे आणि मलाही छान वाटतं कॅरी करताना. अलग है कुछ कैरी करने के लिए, मुझे थोड़ा प्रॉपर्टी भी ऐसा ऐसा कुछ कर सकता मैं, ऐसा पोज वोज देता हूँ
कंटाळा आला की जरा हे उडवूया.
थोडा, म्हणजे असं करून थोडं असं सगळं सगळं म्हणजे कूल आहे, कूल.
आम्हाला घाम आला जरा तर
आम्ही पण पोहोचून
प्लीज
हे असं
नाही, हे मेन आहे.
हे ह्या दोन गोष्टी तर मी यांच्यासाठीच आणलेत.
शकतो आम्ही.
पूजा तिकडून आणि मी इकडून.
पण विशाल खऱ्या अर्थाने गोपी यांच्यामध्ये कन्हैया आहे ना, म्हणजे सेटवरही मी बघितलंय सगळ्यांचा लाडका आहे.
Thank you.
खूप लाडका आहे सगळ्यांचा, खूप काळजी घेतो आणि विचारतो खाल्लंस का, काही काय हवंय का, डाएट केलास का, मेन म्हणजे डाएट केलास का, हे मला विचारतो सतत.
ह्यांच्या मेकअपची काळजी याला आहे की म्हणजे इथे उभी राहा किंवा असं.
आणि आज पण येताना तो आम्हाला सगळ्यांना पिक करत होता, तर त्याचं असं की भाई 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 सगळं इतक्या सुंदर दिसतंय आणि तुमच्यात मी आहे वगैरे असं असं सगळं त्याचं सुरू असतं. पण तो काळजी घेतो सगळ्यांची.
नाही पोरी मुळात पोरी
सेटची काळजी घेतो हा, फक्त आमचीच नाही, अख्ख्या सेटची काळजी घेतो.
नाही नाही, मुळात आमची सगळीच माणसं गोड आहेत, त्यामुळे मला काय असं वेगळं करावं लागतं, ते आपसूक इथून येतं, इथून असं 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 येतं, कारण त्यांच्याकडून त्या वाईब्स येतात म्हणून होतं सगळ्या.
हे अवॉर्ड शोज ना खूप भारी असतात, कारण का कौतुकाची थाप प्रत्येकाला हवी असते आणि संपूर्ण कुटुंब आज भेटणार आहे. परफॉर्मन्स काय असणार आहेत, आम्हाला काय हिंट द्यायला आवडेल की काय?
ॲक्च्युली हे तुम्हाला माहिती आहे, परफॉर्मन्स काय असतील हे साधारण लोकांना माहिती आहे की आता राया मंजिरी आहे, राया मंजिरी ह्या जोडीवर लोक इतकं प्रेम करतात, त्यामुळे त्यांचा एक परफॉर्मन्स असेलच. आणि star येस रोमॅन्टिक ॲक्ट आहे, सगळंच सांगितलं स्वतः.
romantic आहे.
जोडी छान आहे.
तुमचे खूप फॅन आहेत माझे बाबा, जेवताना ही सिरियल बघणार म्हणजे बघणार. So thank you so much, खूप सुंदर दिसतंय, असेच फायर करत राहा सिरियलमध्ये आणि रेड कार्पेट गाजवा अजून. Thank you.
Thank you.